मल्टीस्टेट होणे ही एक सहकारातली प्रक्रिया आहे, म्हणजे कायदेशीर प्रक्रिया आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या कायद्यामध्ये, म्हणजे महाराष्ट्र सहकारी साखर सहकारी संस्थांचा जो कायदा आहे ह्याच्या अंतर्गत एखादा साखर कारखाना रजिस्टर झाला आणि तो रजिस्टर झाल्यानंतर तो कामकाज करतोय, चांगलं कामकाज करतोय, त्याचं एक्सपान्शन झालं, मोठा झाला आणि नंतर त्यांना असं वाटलं की फक्त महाराष्ट्रातलाच ऊस नाही तर शेजारच्या राज्यातून पण ऊस आम्हाला आला पाहिजे, म्हणून त्यांनी तो मल्टीस्टेट केला, म्हणजे बहुराज्यीय साखर कारखाना केला. तर ते करत असताना महाराष्ट्र राज्याची एक आम्ही GR केलेला आहे त्या कालावधीमध्ये की तुम्ही जे आमच्याकडून कर्ज घेतलंय किंवा आमच्या हमीवर जेवढं कर्ज घेतलंय किंवा भागभांडवल घेतलंय आमच्याकडून, म्हणजे शासनाकडून, ते त्यांनी पूर्ण परतफेड केली पाहिजे. त्यानंतर तुम्ही मल्टीस्टेट व्हा, म्हणजे केंद्र सरकारच्या अधिकारात तुम्ही जावा. आता मल्टीस्टेट कायद्यामध्ये एक मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲक्टमध्ये एक तरतूद आहे की त्यामध्ये त्याला बॉक्सवाला आम्ही म्हणायचं, बॉक्सवाला प्रोव्हिजन, की ज्यातून ती प्रायव्हेट होऊ शकते, म्हणजे साखर कारखाना. तसे आपल्याकडे 2 साखर कारखाने प्रायव्हेट झाले, त्यातला एक सोलापूर जिल्ह्यामधला झाला आणि एक सांगली जिल्ह्यामधला झाला. आता हे झाल्यानंतर सांगली जिल्ह्यातला कारखाना आज डबघाईत आहे प्रायव्हेट झाल्यानंतर किंवा बंदच आहे. डोंगराई, ज्याला इकोकेन, बरेच वेगवेगळी नावं दिली गेली. डोंगराई जो आहे इकोकेन म्हणून, तो अर्थक्षम नाहीये, बंदच असतो. म्हणजे प्रायव्हेट झाला म्हणून तो चांगला चालेल असं काही नाहीये. महाराष्ट्रामध्ये एकूण 139 सहकारी साखर कारखाने उभारणी करण्यात आले, 139, आणि त्यातले 119 साखर कारखान्यांनी गाळप केला. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जरी 200 सहकारी साखर कारखाने रजिस्टर झालेले असले तरी 119च साखर कारखाने उभारले गेले आणि त्यांनी गाळप पण केला, म्हणजे पूर्णत्वाला आले. त्या 119 पैकी 81 सहकारी साखर कारखाने आज चांगल्या पद्धतीने चालतात. राहिलेले भाडेतत्वावर तरी गेलेत किंवा विकले गेलेत आणि ते प्रायव्हेट झालेत. आता ह्याचा जर रेट काढला तर आपण 80% सक्सेसफुल आहे, म्हणजे 70% सक्सेसफुल आहे सहकार असं म्हणू. खाजगी मधल्या काळामध्ये 2002 नंतर 2006 ते 8 या कालावधीत मोठ्या प्रमाणावर खाजगीकरण सुरू झालं. पूर्वी उलटं होतं, म्हणजे खाजगी कारखाने 91 साली कंपल्सरी आपण सहकार केले होते. 1991 साली पवार साहेब ज्यावेळेस CM होते त्यावेळेस त्यातला आपला सोलापूर जिल्ह्यामधला श्रीपूरचा कारखाना हा सहकारी झाला.
हो.
पांडुरंग सहकारी साखर हा चांगला चालतो. 1931 साली तयार केला होता BMSS म्हणून, बृहन महाराष्ट्र शुगर सिंडिकेट, याच्यामधून तो तयार झालेला होता.
हो, हो.
तो 91 साली कर्जात होता आणि थकीत कर्जात होता, म्हणून मग तो सहकारी झाला आणि आता तो उत्तम चालतो. म्हणजे हे एक चांगलं उदाहरण आहे ना, म्हणजे खाजगी कारखाना बंद पडला, तो सहकारात आल्यावर चांगला चालला.
हो. हो. चालेल, चालेल.
तसंच विजय शुगर पण आपल्या इथं आहे, तो आता विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याने विकत घेतला आणि चांगला चालवतात.
हो. हो.
आता त्याची 2500 क्षमतेचा कारखाना दरवर्षी 5000 क्षमतेने चालतो, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो.
हो.
आता मला माहीत नाही की हे बहुराज्यीय झालेले तीन कारखाने आहेत का दोनच आहेत, कारण भीमा सहकारी साखर कारखाना मी जोपर्यंत होतो साखर आयुक्तालयात तोपर्यंत आमच्या महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था अधिनियमाअंतर्गतच होता, तो काय बहुराज्यीय झालेला नव्हता. परंतु विठ्ठलराव शिंदे झालेला होता आणि सिद्धेश्वर झालेला होता.
हो.
सिद्धेश्वर हा नॅचरली कर्नाटकातून पण ऊस आणतो.
हो.
विठ्ठलराव शिंदेला काय तेवढा गरज नाही आहे कर्नाटकात जायची. त्यांनी बहुराज्यीय केलाय, पण तो खाजगी होईल असं मला वाटत नाही, कारण तो तसा मोठा साखर कारखाना आहे आणि सहकारातला एक चांगला सहकारी साखर कारखाना आहे. तो खाजगी झाला म्हणून चांगला चालेल असं काही मला वाटत नाही. त्यामुळे तो होऊ नये अशी एक सहकाराप्रती असणाऱ्या प्रेमाखातर मी म्हणतो आहे. <coughs> भीमा सहकारी साखर कारखान्याबद्दल फारशी आता मला पण माहिती नाही आहे, पण तो काय बहुराज्यीय अजून झालेला नाही आहे. पण हा मोठ्या प्रमाणावर गैरसमज आहे लोकांचा की खाजगी कारखाने झाल्यानंतर तो चांगला चालतो आणि सहकारी असताना तो बंद पडतो.